कराड उत्तरचे भाजपचे आमदार मनोज घोरपडे यांनी कराड मसूर येथे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या तयारीसाठी शेतकरी सभासदांचा भव्य मेळावा घेतला. यावेळी कारखान्यातील सत्तेविरोधात विरोधांचे रणशिंग फुंकले. सह्याद्री सहकारी साखर कारखाना निवडणुकीत विधानसभा व कराड बाजार समिती पॅटर्न राबवणार असून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या ताब्यात कारखाना देण्यासाठी निवडणूक लढवत आहे. कारखान्यात माझ्या घरातील कोणीही संचालक, चेअरमन नसेल, अशी घोषणा आमदार मनोज घोरपडे यांनी केली.
एवढा मोठा मेळावा घेत आहे, ही विजयाचा मेळावा आहे का शुभारंभाचा?
खरं तर आज मी आदरणीय महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या समाधीवर आपण मंडळींनीच मला विचारलं होतं की आज आपण आमदार झालात, एका शेतकऱ्याच्या मुलाला या ठिकाणी कराड उत्तरचं आमदार कराड उत्तरच्या जनतेनं केलं, परंतु सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत आपली भूमिका काय? तर मी त्याच वेळेला सांगितलं होतं की मी सह्याद्रीच्या सर्व सभासदांचा मेळावा या ठिकाणी घेईन आणि त्यामध्ये सभासदांना विचारेन की आज जो काही चाललेला जो काही कारभार आहे हा कारभार आपल्याला पसंत आहे का, आणि जर तो पसंत नसेल तर या ठिकाणी 100% सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची आम्ही निवडणूक लढवणार. आणि आज या ठिकाणी मी सभासदांचं मत घेण्यासाठी, मत विचारण्यासाठी आज हा मेळावा या ठिकाणी घेतलेला आहे. या ठिकाणी सर्व बाळासाहेब पाटील जे आज चेअरमन आहेत ह्या त्यांच्या विरोधातील सर्व शक्ती आज या ठिकाणी आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि आज आम्ही निर्णय घेणार आहे की या ठिकाणी हा कारखाना कशा पद्धतीनं आपण पुढे लढायचा आणि ज्या पद्धतीनं जे काही मी सांगितलं आहे की या कारखान्याचा चेअरमनसुद्धा या ठिकाणी सर्वसामान्य सभासदाचा मुलगाच या ठिकाणी आमचे सर्व सभासद करतील, या ठिकाणी व्हाईस चेअरमनसुद्धा सर्वसामान्य सभासदांचा मुलगा असेल. आणि यामध्ये पुन्हा एकदा सांगतो की माझ्या घरातील या इलेक्शनमध्ये कोणीही उभं नसणार आहे.
दादा, काय सांगाल की कारखान्याच्या आता प्रस्थापित आहेत, ज्यांची सत्ता आहे त्यांच्या विरोधात आणखीन एक गट वेगळे मेळावा घेतोय, सभासदांच्या हितासाठी काम करतोय, हे सगळे तुम्ही एकत्र येणार आहात का? कारण आता 5 दिवस राहिले.
बेसिकली जर आज आपण बघितलं तर विधानसभेच्या इलेक्शनच्या अगोदर सुद्धा अशाच पद्धतीचा माहोल होता. समोरच्या पार्टीला असं वाटत होतं की या ठिकाणी इलेक्शन दुरंगी होणार, तिरंगी होणार, चौरंगी होणार आणि त्याच गोष्टीत ते मशगूल होते. आज सुद्धा कारखान्याला आम्ही ज्यावेळेला पुढं जाऊ त्यावेळेला सगळे एकत्र येऊन या ठिकाणी ताकदीनं समोर जाऊ आणि 100% जे आत्ताचे चेअरमन आहेत त्यांना 100% माजी चेअरमन करू. ज्या पद्धतीनं आमदारांना माजी आमदार केलेलं आहे त्याच पद्धतीची स्ट्रॅटेजी या ठिकाणी असणार आहे. आणि आज या ठिकाणी मी जिथं सभा घेतली या ठिकाणी आदरणीय योगीजींची सभा झाली होती आणि इथं विजयाचं हे ग्राउंड आहे आणि ह्या ग्राउंडवरच आज आम्ही हा मेळावा घेतो, त्यामुळं 100% विजय आमचाच असणार.
कराड बाजार समितीचंच पॅटर्न दिसणार का आणि अर्ज कधी भरणार?
कराड बाजार समितीचाच पॅटर्न दिसणार. आता 3 ते 5 तारीख आता फक्त राहिलेले 3 दिवस अर्ज भरण्याची. येणाऱ्या 3-5 दिवसामध्ये आम्ही ते नियोजन केलेलं आहे, त्या ठिकाणी आम्ही ते सगळे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.